उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. भीमा खोऱ्यात चांगला पाऊस झाल्यानं उजनी धरणात तब्बल 89.73 TMC इतका पाणीसाठा जमा झालाय. तर यावर्षी उजनी धरण 100% भरेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. भीमा खोऱ्यात पुन्हा एकदा संततधार पावसाला सुरुवात झाल्यानं खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. रात्री 8 वाजता ६,८४८ क्युसेक विसर्ग केलाय. तर बंड गार्डन इथून 25,218 क्युसेक विसर्ग चालू होता. आज मंगळवार 30 जुलै उजनी धरणाचे रात्री 9 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज धरणाचे रात्री 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या उजनी धरणामध्ये दौंड इथून 32,743 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार धरणात दौंड इथून 15,000 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 89.73 TMC पाणीसाठा जमा झालाय. तर उजनी धरण सध्या 48.67% आहे.